मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणासाठी नवीन नोंदणीची वाट पाहत असलेल्या माझ्या सर्व मित्रांसाठी आनंदाची बातमी आहे. बघा मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणासाठी नवीन नाव नोंदणी करण्याचे आव्हान, पण या उमेदवारांनी नोंदणी करू नये. नेमक्या कोणत्या उमेदवारांनी नोंदणी करू शकत नाही, तसेच नेमकी नोंदणी कुठे कशी करावी व काय काय कागदपत्र लागतील हे आजच्या व्हिडिओद्वारे समजून घेऊया मित्रांनो. बघा मित्रांनो, या ठिकाणी आव्हान केलेलं आहे. पुणे जिल्ह्यातली बातमी आहे, परंतु सगळं राज्यासाठी ती लागू आहे. युवकांना त्यांच्या शिक्षणानंतर प्रत्यक्ष कामाचे प्रशिक्षण देऊन त्यांची नोकरी मिळण्याची क्षमता वाढविण्याकरिता मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सुरू केलेली आहे. नोकरीसाठी इच्छुक असणाऱ्या उमेदवारांनी याचा लाभ घ्यावा असे जिल्हाधिकारी जितेंद्र हुडी यांनी केलेलं आहे. काय म्हणतात ते, ही योजनेचा लाभ घेण्याकरता उमेदवारांनी rojgar dot Mahaswayam dot G O V dot in, बघा मित्रांनो ही website लक्षात घ्या, rojgar dot Mahaswayam dot G O V dot in या संकेतस्थळावर नोंदणी करावी. प्रत्येक तालुक्यातील शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये आयोजित शिबिरात नोंदणी करता येईल. नोंदणीकृत उमेदवारांना शासकीय, निमशासकीय व खाजगी आस्थापनामधील रिक्त जागेकरिता योजनेअंतर्गत अर्ज करता येणार आहे. त्यासाठी उमेदवारांनी महास्वयं संकेतस्थळावर C M Y K V P training scheme अंतर्गत असलेल्या जाहिरातींकरता अर्ज करावेत. या योजनेचा लाभ घेण्याकरता उमेदवार, बघा महत्त्वाचा, हा महाराष्ट्राचा रहिवासी तसेच किमान वय अठरा व कमाल वयोमर्यादा पस्तीस असावे. बघा मित्रांनो, पस्तीस पेक्षा जास्त वय त्या ठिकाणी चालत नाही. तो बारावी उत्तीर्ण, I T I, पदविका, पदवी, पदव्युत्तर शिक्षण घेतलेला असावा. उमेदवाराची आधार नोंदणी असावी व उमेदवाराचे आधार संलग्न बँक खाते असावे. या योजनेचा कालावधी हा सहा महिन्याचा राहणार असून उमेदवारांच्या शैक्षणिक अर्हतेप्रमाणे बारावी उत्तीर्ण उमेदवारांना प्रतिमहा सहा हजार रुपये, बघा बारावीवाल्यांना सहा हजार रुपये मिळतात, तर I T I झालेल्यांना पदविकाधारकांना आठ हजार, तर पदवीधर उमेदवारांना दहा हजार रुपये विद्यावेतन शासनामार्फत थेट उमेदवारांच्या बँक खात्यात जमा करता येणार आहे. या योजनेअंतर्गत जिल्ह्यातील विविध क्षेत्रातील उद्योग, स्टार्टअप, शासकीय, निमशासकीय, खाजगी आस्थापनांनी ऑनलाईन पद्धतीने रिक्त पदे नोंदवलेली आहेत. त्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा परिषद, वस्तू व सेवा कर विभाग, सह आयुक्त आणि निबंधक, सहकारी संस्था असे विविध शासकीय, निमशासकीय कार्यालय उपक्रमांसह B V G India Limited, S K corporation अशा अनेक खाजगी आस्थापनांचा सुद्धा समावेश करण्यात आलेला आहे. योजनेच्या अधिक माहितीकरिता कौशल्य विकास रोजगार उद्योजकता केंद्र चारशे एक्क्याऐंशी रास्ता पेठ पुणे या कार्यालयास प्रत्यक्ष अथवा दूरध्वनी क्रमांक झिरो वीस सव्वीस तेरा छत्तीस झिरो सहा याच्यावर संपर्क करावा असे आवाहन जिल्हाधिकारी यांनी केलेलं आहे. मग बघा मित्रांनो, कोणत्या उमेदवारांनी नोंदणी करू नये. ज्याचे वय पस्तीसपेक्षा अधिक आहे, अठरापेक्षा कमी आहे अशा उमेदवारांनी नोंदणी करू नये. तसेच या अगोदर ज्या उमेदवारांनी या प्रशिक्षणाचा लाभ घेतलेला आहे अशा उमेदवारांना पुन्हा या ठिकाणी नोंदणी करता येणार नाही. तसेच जे उमेदवार बारावी उत्तीर्ण नाहीत, डिप्लोमा नाही, पदवी नाही असे उमेदवारसुद्धा या ठिकाणी योजनेमध्ये भाग घेऊ शकत नाही. मग याच्यासाठी कागदपत्र काय लागतील मित्रांनो? जर तुम्ही बारावी पास असेल तर बारावीचे मार्कशीट प्रमाणपत्र, त्याच्यासोबत डिप्लोमा असेल तर डिप्लोमाचं, पदवी असेल तर पदवीचं, पदव्युत्तर पदवी असेल तर पदवीचं किंवा एखादी डिग्री असेल तर त्याचं प्रमाणपत्र आणि कागदपत्र आपल्याकडे असणं आवश्यक आहे. तसेच आपलं या ठिकाणी महाराष्ट्र अधिवास रहिवास प्रमाणपत्रसुद्धा आपल्याला आवश्यक आहे. तसेच आपलं बँक खातं पाहिजे आणि त्याला आपला आधार संलग्न केलेलं पाहिजे. मित्रांनो, ही कागदपत्र तयार ठेवा आणि आजच त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन नोंदणी करून घ्या, या योजनेचा लाभ घ्या. धन्यवाद मित्रांनो.